राज्यामधील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील झटपट अशा ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत, ज्यामध्ये की राज्यामधील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर देखील समोर आली आहे आणि तीच खुशखबर जाणून घेण्यासाठी तुम्हाला आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजच्या दिवसभरातील शेतकऱ्यांसाठी झटपट अशा ठळक बातम्या. तर मग यामधील आजची पहिली ठळक बातमी अशी आहे की श्रीलंका आणि संयुक्त अरब अमिरातीला कांदा निर्यात होणार आहे. प्रत्येकी दहा हजार टन निर्यातीस केंद्र सरकारने परवानगी दिली आहे. केंद्र सरकारने श्रीलंका आणि संयुक्त अरब अमिरातीला प्रत्येकी दहा हजार टन कांदा निर्यात करण्यास परवानगी दिली आहे. सरकारने युएईला यापूर्वी चोवीस हजार चारशे टन कांदा निर्यातीची परवानगी देखील जाहीर केली होती. त्यामध्ये आता अतिरिक्त दहा हजार टन कांद्याची भर पडणार आहे. याबाबत विदेशी व्यापार महासंचालनालयाने सोमवारी अधिसूचना देखील या ठिकाणी जाहीर केली आहे. मात्र सतत पडणारे कांद्याचे दर आणि कांदा निर्यात बंदीमुळे शेतकरी आणि व्यापाऱ्यांचा रोष केंद्र सरकारवर वाढतच चाललेला आहे. कायदेशीर एम एस पी ही ठरणार आहे नुकसानकारकच. किमान आधारभूत किंमत एम एस पी म्हणजे सरकारद्वारे शेतीमालासाठी जाहीर करण्यामध्ये येत असलेले दर होय. सरकार हे दर त्यांच्या अन्न सुरक्षा बफर स्टॉकसाठी, गरिबांमध्ये पुनर्वितरणासाठी, महागाई कमी करण्यासाठी, किमती स्थिर ठेवण्यासाठी निश्चित करत असते. या प्रक्रियेमध्ये शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ मिळावे हा त्यामागील मुख्य उद्देश असतो. त्यामुळे कोणतेही सरकार एम एस पी जाहीर करणे आणि त्याद्वारे शेतीमालाची खरेदी करण्याचे थांबवण्याची शक्यता नसते. कारण एम एस पीच्या खाली बाजारभाव गेल्यास शेतकऱ्यांना कमीत कमी एम एस पीचा आधार मिळावा यासाठी सरकार बाजारामध्ये उतरून भाव स्थिर करण्याचा प्रयत्न देखील या अंतर्गत करत असते. दुग्ध विकासासाठी शेतकऱ्यांना नाबार्डकडून मिळणार कर्ज का आहे ही फक्त एक अफवा. नाबार्डच्या वतीने दुग्ध उद्योजकता विकास योजनेअंतर्गत नाबार्ड दुग्ध व्यवसायातील शेतकऱ्यांना थेट कर्ज देत असल्याच्या अफवा काही ठिकाणी पसरवल्या जात आहेत. मात्र त्यामध्ये तथ्य नसून अशी माहिती पूर्णतः चुकीची असल्याचे नाबार्डने या ठिकाणी स्पष्ट केले आहे. नाबार्डच्या वतीने दुग्ध व्यवसायासाठी थेट शेतकऱ्यांना कर्ज आणि अनुदान देण्यामध्ये येत असल्याच्या बातम्या काही डिजिटल मीडियावर प्रसिद्ध झाल्या होत्या. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम देखील निर्माण झाला होता. आणखी दोन दिवस पावसाचा अंदाज, उन्हाचा चटकाही राज्यामध्ये कायम राहणार. राज्याच्या काही भागामध्ये पावसाच्या सरी सध्या पडत आहेत, तर बहुतांश ठिकाणी उन्हाचा चटका देखील सध्या कायम आहे. आजही हवामान विभागाने काही ठिकाणी पावसाचा अंदाज या ठिकाणी जाहीर केला आहे. राज्यामध्ये उन्हाचा चटका पुन्हा वाढत आहे, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये ढगाळ हवामान आणि उकाडा कायम आहे. आज मुंबईसह उत्तर कोकणामध्ये उष्ण लाटेचा इशारा, तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये विजांसह पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. उर्वरित राज्यामध्ये ढगाळ हवामानासह उन्हाचा चटका आणि उकाडा वाढण्याची शक्यता हवामान विभागाने या ठिकाणी वर्तवली आहे.
खरीपासाठी पंच्याऐंशी हजार चारशे एक्कावन्न टन रासायनिक खते मंजूर. हिंगोली जिल्ह्याला यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये खरीप हंगामासाठी कृषी विभागाने ब्याऐंशी हजार एक्कावन्न टन खतांची मागणी केली असताना कृषी आयुक्तालयाने विविध ग्रेडच्या पंच्याऐंशी हजार चारशे एक्कावन्न टन रासायनिक खते मंजूर केले आहेत. तसेच नॅनो युरियाच्या सतरा हजार सहाशे व नॅनो डी पी दोन हजार बॉटल्स मंजूर करण्यात आले आहेत. यंदाच्या मागणीच्या तुलनेमध्ये तीन हजार चारशे टन जास्त तर गतवर्षीच्या सत्याहत्तर हजार पाचशे साठ टन खतांच्या तुलनेमध्ये सात हजार आठशे एक्क्याऐंशी टन एवढा जास्त खतसाठा मंजूर करण्यामध्ये आला आहे. राज्यामधील बाजार समित्यांमध्ये सोयाबीन दबावातच तर तूर बारा हजार रुपयांच्या पार. सोयाबीनचे दर हंगामामध्ये दबावात असताना तुरीच्या दरामध्ये मात्र सातत्याने वाढ होत आहे. सध्या तुरीला बारा हजार रुपयापेक्षा अधिकचा दर बाजार समित्यांमध्ये मिळत आहे, परंतु सोयाबीनला पाच हजार रुपयांचाही पल्ला गाठता आलेला नाही. सोयाबीनचे व्यवहार चार हजार एकशे एक्कावन्न ते चार हजार सहाशे पन्नास रुपयांनी होत असल्याचे व्यापाऱ्यांनी या ठिकाणी सांगितले आहे. नागपूरच्या कळमना बाजार समितीमध्ये शेतीमालासह देशभरातील फळांची आवक होते. सध्या सोयाबीनचा विचार करता सोयाबीनची आवक सरासरी आठशे क्विंटल आहे. सोयाबीनचे व्यवहार गेल्या आठवड्यामध्ये चार हजार दोनशे ते चार हजार सहाशे बेचाळीस रुपयांनी या बाजार समितीमध्ये होत होते. तर मग अशा प्रकारच्या आज दिवसभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या झटपट ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.